निघोटवाडी ग्रामस्थांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात मनोजदादा जरांगे पाटील यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी जरांगे पाटलांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी तालुका प्रमुख आणि स्वाभिमानी मराठा महासंघ महिला आघाडी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेखाताई निघोट तसेच निघोटवाडीच्या माजी सरपंच निशाताई निघोट, ग्रामपंचायत सदस्य चेतन निघोट, उषाताई चिंचपुरे, गरुडझेप प्रतिष्ठान अध्यक्ष मराठा महासंघ उपाध्यक्ष गणेश खानदेशे, सोनापंत निघोट, माऊली चिंचपुरे, भगवान बानखेले, विपुल निघोट, योगेश बांगर, मोहिनी चिंचपुरे, नंदा काळे, संतोष बांगर, मच्छिंद्र निघोट, कमल चिंचपुरे, गणेश चिंचपुरे, भाऊसाहेब निघोट, संजय चिंचपुरे, शामराव निघोट, दत्ता निघोट, सतीश निघोट, धनंजय निघोट, भरत निघोट, संदेश निघोट, शांताराम गुंजाळ, जगन्नाथ बाणखिले, श्रीकांत निघोट, कांतीलाल निघोट, नारायण लोंढे, नवनाथ निघोट, कृष्णा उंडे, प्राध्यापक अनिल निघोट, बहिरू निघोट, रावजी निघोट, राम नवले आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.